का रे माझा तुज न ये कळवळा, असोनि जवळा हृदयस्था. अगा नारायणा निष्ठुरा निर्गुणा, केला शोक नेना कंठस्फोट. काहे चित्त नाही पावत विश्रांती, इंद्रियांची गती खुंटेचिना. तुका म्हणे का हो धरियला कोप, सरले नेनो पाप पांडुरंगा. हे हृदयस्था नारायणा, तू माझ्या इतक्या जवळ आहेस तरीही तुला माझा कळवळा का बरं येत नाही? हे निर्गुणा नारायणा निष्ठुरा, अरे तुझ्या प्राप्तीकरिता मी कंठशोक कुठेपर्यंत केला तरी तुला कसे समजत नाही? माझ्या इंद्रियांना विषयाकडे धावण्याची गती लागलेली आहे, ती अजूनही का थांबत नाही? आणि माझ्या चित्ताला अजूनही विश्रांती म्हणजे समाधान का नाही मिळत? तुकाराम महाराज म्हणतात की हे देवा, तू माझ्यावर एवढा राग का धरलेला आहेस? माझे पाप अजूनही संपलेले नाही की काय?